नमस्कार, आपण पाहत आहात 4K digital news channel. नुकत्याच सुरू झालेल्या थंडीची जाणीव होताच ओपन एज्युकेशन सोसायटीमध्ये शिक्षण घेणाऱ्या गरीब व गरजू मुलांकरिता कफ या सामाजिक संस्थेतर्फे उबदार साहित्य वाटपाचा उपक्रम हृदयस्पर्शी वातावरणात पार पडला. श्री सुरेश व सौ रंजना सडोलीकर यांच्या पुढाकाराने आयोजित या उपक्रमात मुलांना ब्लँकेट, स्वेटर्स तर महिलांना पेटीकोट व धान्याचे शिधावाटप करण्यात आले. थंडीच्या काळात गरजू कुटुंबांना दिलासा देण्यासाठी हा उपक्रम महत्त्वपूर्ण ठरला. कार्यक्रमाला कफ कामोठेच्या सौ रंजना सडोलीकर, श्री सुरेश सडोलीकर तसेच कफ पनवेलचे श्री मयूर भोसले, श्री विलास दातार, श्री गुणवंत सीताराम पाटील आणि श्री विलास म्हात्रे उपस्थित होते. संपूर्ण वाटप प्रक्रिया डॉक्टर योगेंद्र कोलते व सौ अनिता कोलते यांच्या देखरेखीखाली व्यवस्थित पार पडली. गरजू मुलांच्या चेहऱ्यावर हसू आणि महिलांच्या डोळ्यात आनंदाचे भाव पाहून हा सामाजिक उपक्रम यशस्वी ठरल्याचे समाधान आयोजकांनी व्यक्त केले. धन्यवाद.